नमस्कार मंडळी, मी सौ Chhaya Mujumdar आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मस्तपैकी पावसाळा सुरू झालेला आहे. चोहीकडे हिरवळ दाटलेली आहे. आज सकाळपासून सुद्धा छान पाऊस पडतोय आणि अशा वेळी मला वाटतं गरम गरम कांद्याची भजी, सोबत गरम गरम कॉफी आणि आत्मिक आनंद लुटायला मंगेश पाडगावकरांची एक पावसावरची कविता. कशी वाटली कल्पना? हो, आज मी तुमच्यासमोर अशीच एक सुंदर पावसावरची कविता सादर करणार आहे. ही कविता मंगेश पाडगावकरांच्या बोलगाणी या पुस्तकातनं घेतलेली आहे. या पुस्तकामध्ये मंगेश पाडगावकरांच्या एकाहून एक अशा सुंदर कविता आहेत. हे पुस्तक माझ्याकडे आहे, बोलगाणी हे पुस्तक, त्यातली ही एक सुंदर कविता. ही कविता सादर करण्यापूर्वी आपण पाडगावकरांविषयी थोडंसं बोलूया. कवी, लेखक, गीतकार, अनुवादक, समीक्षक, ललित लेखक आणि बरंच बरंच काही अशा विविध रूपांमध्ये आपण ज्यांना ओळखतो ते आपले सगळ्यांचे लाडके, ज्येष्ठ, श्रेष्ठ कवी, लेखक, गीतकार, मी म्हटलं तसं वात्रटिकाकार मंगेश पाडगावकर. श्रीयुत मंगेश पाडगावकरांना विनम्रपणे अभिवादन करून मी आजच्या या भागाला सुरुवात करते. कोकणातल्या वेंगुर्ल्यासारख्या नयनरम्य देखण्या गावी पाडगावकरांचा जन्म झाला होता. ह्या जन्मजात कवीला तिथल्या निसर्गाने हे प्रतिभेचं अवकाशदान दिलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. अहो, कोकणातल्या काजव्यांनी भरलेल्या एखाद्या पिंपळाच्या झाडासारखं एक झगमगीत झाड म्हणजे कवी मंगेश पाडगावकर असंही म्हणायला हरकत नाही. त्यांनी एक जिप्सी आहे माझ्या खोल मनात दडून अशी जिप्सीला घातलेली साद, तर श्रावणात घननिळा बरसला अशी हिरव्या गाण्यांची बाग, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शुक्रतारा मंदवारा, अशी एकाहून एक सुमधुर गीतं लिहिली. त्याचबरोबर सलाम भाई ओ सलाम सारखी समाज व्यवस्थेवर परखडपणे भाष्य करणारी कविता सुद्धा त्यांनी लिहिली. डोळ्यावरून माझ्या उतरून रात गेली अशी विरह व्याकुळ गझल सुद्धा पाडगावकरांनी लिहिलेली आहे. सांग सांग भोलानाथ हे आपण शाळेत ऐकलेलं गाणं, अशी शाळकरी बडबड गीतं सुद्धा त्यांच्या सिद्ध लेखणीतून, सिद्ध हस्तलेखणीतून उतरलेली आहेत. रडतच यावे येताना पण हसतच जावे जाताना ही कविता नेहमीच जगण्यासाठी एक नवीन उभारी आपल्याला देत असते. अनेक रूपांमध्ये अगदी पाडगावकरांनी आपल्याला त्यांच्या अनेक कवितांमधून आणि त्या कवितेच्या वेगवेगळ्या रूपातून आपल्याला जीवनाचं तत्वज्ञान अगदी सोपं करून सांगितलेलं आहे. जीवनासक्तीचं आणि चिंतनाचा संस्कार घेऊन पाडगावकरांच्या कविता आल्या आणि त्यांनी मराठी काव्य विश्वात एक स्वतंत्र स्थान निर्माण केलं. त्यांची आणि एक कविता अशी आहे, आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही, बंद घरात बसून कसं चालेल, जगावर रुसून कसं चालेल. जगाच्या व्यवहारात माणसाच्या वाट्याला येणारं वास्तव साधेपणानं मंगेश पाडगावकर आपल्याला सांगतात. कालची स्वप्न, कालची स्वप्न शिल्लक असतील तर झाकून ठेव, कालची स्वप्न शिल्लक असतील तर झाकून ठेव, कालच्या भाकरीसारखी त्यांना चव असते. अनुभवातून आलेले प्रगाढ समाज व्यवस्थेतले अनुभव त्यांच्या कवितेत आपल्याला सहजपणे डोकावताना दिसतात. शुक्रतारा मंदवारा, दिवस तुझे हे फुलायचे, तुझे गीत गाण्यासाठी, लाजून हासणे, या जन्मावर या जगण्यावर, भातुकलीच्या खेळामधली भेट तुझी माझी स्मरते, धुंद वादळाची होती रात्र पावसाची, लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती, अशी शेकडो गाणी त्यांनी आयुष्यभर मराठी विश्वावर उधळली आणि मराठी साहित्य अक्षरशः समृद्ध केलं. आज जी मी कविता तुमच्यासमोर सादर करते त्या कवितेचं शीर्षक आहे वेंगुर्ल्याचा पाऊस. आपल्याला माहिती आहे की त्यांचा जन्म वेंगुर्ला इथे झाला होता.
मुळात कोकण हे नयनरम्यच आहे, त्यात वेंगुर्ला गाव अतिशय सुंदर देखणं असं गाव. अर्थात आमच्या गावाच्या अगदी जवळ असलेलं हे गाव, आम्ही अनेकदा वेंगुर्ल्याला गेलेलो आहोत, म्हणून मी अगदी खात्रीनं हे सांगते. आणि तिथली ही कविता, तिथल्या पावसाची ही कविता, या कवितेमध्ये पाडगावकरांवर प्रेम करणारा, माया करणारा, वात्सल्याने त्यांना कुशीत घेणारा असा हा पाऊस आहे असं ते म्हणतात. ऐकूया वेंगुर्ल्याचा पाऊस. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, आईसारखं थोपटून निजवलं त्याने. मला जाग येईल म्हणून हळूच निघून जायचा, मला जाग येईल म्हणून हळूच निघून जायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून नहात, वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून नहात, उंचाडे फकीर माड चिंब भिजून जात. झऱ्यांनी धो धो हसत जांभ्या डोंगर न्हायचा, झऱ्यांनी धो धो हसत जांभ्या डोंगर न्हायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. लाल लाल कौलारांवर थेंबोणी फुलायची, लाल लाल कौलारांवर थेंबोणी फुलायची, हिरवी हिरवी गाणी होऊन झाडं सगळी झुलायची. येरे येरे पावसा असं माझ्या सुरात गायचा, येरे येरे पावसा असं माझ्या सुरात गायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं, काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं, पांढरा शुभ्र बगळा होऊन, पांढरा शुभ्र बगळा होऊन माझं मन उडायचं.
चाफ्याच्या झाडाखाली लाल तळं व्हायचा, चाफ्याच्या झाडाखाली लाल तळं व्हायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करत मला कुशीत घ्यायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करत मला कुशीत घ्यायचा. अशी ही सुंदर कविता. प्रत्येक कडव्यामध्ये त्या पावसाचा स्पर्श कवी मनाला जाणवतो आणि तो इतका वात्सल्याने भरलेला स्पर्श आहे की तो जणू काही आपल्या आईचाच स्पर्श आहे आणि आईचंच ते वात्सल्य आहे याची प्रकर्षानं जाणीव पाडगावकरांना होते. पहिल्याच कडव्यात ते म्हणतात, पाऊस माया करत यायचा, सरींनी लाड करत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने. आईच्याच मायेने मला त्या पावसाने भिजवलं पण आणि निजवलं पण. मला जाग येईल म्हणून हळूच निघून जायचा. मी झोपलो गाढ की मला जाग येईल म्हणून हळूच तो पाऊस निघून जायचा. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करत मला कुशीत घ्यायचा. पुढे ते म्हणतात, वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून नहात, उंचाडे फकीर माड चिंब भिजून जात. ते आपल्या डोळ्यासमोर सगळं चित्र उभं करतात. वाळूत रुतलेली काळी होडकी, जणू काही ती होडकी सध्या पावसाळा असल्यामुळे मासेमारी बंद आहे आणि ती होडकी वाळूत रुतलेली आहेत आणि अक्षरशः डोळे मिटून ती न्हात आहेत त्या पावसात. आणि उंचाडे फकीर माड चिंब भिजून जात. पुढच्या कडव्यात ते म्हणतात, झऱ्यांनी धोधो हसत जांभ्या डोंगर न्हायचा. आपल्याला माहीतच आहे की पावसाळ्यात डोंगरात आपल्याला असंख्य पाण्याचे झरे वाहताना दिसतात. त्यांच्या गावातला हा जांभ्या डोंगर सुद्धा असाच झऱ्यांनी धोधो हसायचा अशी त्यांची कविकल्पना. असा हा पाऊस सरींनी माया करत, लाड करत त्यांना कुशीत घ्यायचा असं पाडगावकर म्हणतात. पुढे असं म्हटलंय की लाल लाल कौलारांवर थेंबोणी फुलायची.
आपल्याला माहीत आहे, कोकणातली माती ही लाल माती आहे, त्यामुळे कौलांचा रंग सुद्धा लाल असतो तिकडे. आणि त्या लाल कौलारांवर थेंबोणी फुलायची, हिरवी हिरवी गाणी होऊन झाडं सगळी झुलायची. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ते चित्र लगेच उभं राहतं. कौलांवर पडणारे पावसाचे टप्पोरे थेंब, ते म्हणतात थेंबोणी फुलायची, त्याचा आवाज, लाल कौलारांवर कोसळणारा हा पाऊस आणि हिरवी हिरवी गाणी होऊन आजूबाजूला झुलणारी सगळी झाडं. येरे येरे पावसा असं माझ्या सुरात गायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करत मला कुशीत घ्यायचा. माझ्याबरोबर तो पाऊस माझ्याच सुरात गायचा असंही पाडगावकर म्हणतात. काळ्या काळ्या ढगात जेव्हा आभाळ सगळं बुडायचं, पांढरा शुभ्र बगळा होऊन माझं मन उडायचं. ही बालमनाची जी अवस्था आहे, काळ्या ढगात त्यांचं मन अक्षरशः एखाद्या पांढऱ्या शुभ्र बगळ्यासारखं उडायचं असं ते म्हणतात. चाफ्याच्या झाडाखाली लाल तळं व्हायचा. चाफ्याच्या झाडाखाली लाल तळं व्हायचा म्हणजे चाफा, चाफ्याची पडलेली फुलं, पांढरा चाफा, लाल चाफा आणि खाली पावसाच्या पाण्याने जमलेलं तळं, जणू काही ते तळं सुद्धा लाल दिसायचं, कारण ती फुलं पडलेली असायची, लाल मातीचा लाल रंग. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. इतकी सुंदर कवी कल्पना आणि ही कविता अगदी पुन्हा पुन्हा वाचावी आणि पुन्हा पुन्हा तो कोकणातला पाऊस अनुभवावा असं निश्चितच आपल्याला प्रत्येकाला वाटल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन कवितेसह. तोपर्यंत तुम्हाला नेहमीप्रमाणे विनंती, व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की नक्की आवर्जून लिहा. धन्यवाद.